नमस्कार. बऱ्याचदा दह्याचीकढी करताना ती फुटली जाते, तर असं का बरं होतं? तर ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच मिळेल. लहानांपासून मोठ्यांपर्यंत वाफळत्या भातावरती अशी गरमागरम चटपटीत कढी खायला दिली की सर्वच जण आवडीने खातील. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम कढी करण्यासाठी छोटंसं वाटण करूयात. त्यासाठी 5 ते 6 लसूण पाकळ्या, पाव चमचा जिरे, 2 हिरव्या मिरच्या टाकून आता खूप जास्त बारीक पेस्ट न करता फक्त आपण ओबडधोबड हे कुटून घेणार आहोत. कढीमध्ये हिरवी मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर ह्या ठिकाणी खूप जास्त बारीक पेस्ट न करता मी ओबडधोबड असे सर्व जिन्नस वाटून घेऊन हे छोटंसं वाटण कढीसाठी तयार करून घेतलेलं आहे. आता वाटण तयार झाल्यानंतर एका भांड्यामध्ये एक वाटे मी थोडंसं आंबट असलेलं दही घेतलेलं आहे. दही थोडंसं आंबट असलं की कढीला देखील छान चटपटीत अशी चव येते. पाव चमचा हळद आणि साधारणपणे पोह्याच्या चमच्याने 1 चमचा बेसन घालून हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर ह्या स्टेपला दह्यामध्ये बेसन आणि हळद टाकल्यामुळे कढीला खूप छान कलर येतो. मिक्सरच्या साहाय्याने व्यवस्थित मी सर्व जिन्नसाच्या गुटळ्या मोडून घेऊन आता ज्या वाटीने दही घेतलं त्याच वाटीने 1 वाटी पाणी टाकून अजून 1 ते 2 मिनटं छानपैकी मी हे फेटून घेतलेलं आहे. चला तर लगेच आपण कढी करायला घेऊयात. तर सर्वात प्रथम कढईमध्ये 1 पळी तेल घालून घेऊयात. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा राई टाकूयात. आता राई छान तडतडल्यानंतर पाव चमचा जिरे, तर 10 ते 12 मेथी दाणे टाकूयात. मेथी दाण्यामुळे कढीला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर 1 लवंग, 8 ते 10 कढीपत्त्याची पानं. आता ही चुरचुरीत फोडणी छानपैकी फ्राय झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये जे केलेलं वाटण होतं ना ते घालून 1 ते 2 मिनटं छानपैकी मंद गॅसवरती परतून घेणार आहोत. वाटण करत असताना आपण भाजून न घेतल्यामुळे तेलामध्ये सर्व जिन्नस छानपैकी भाजले की सर्व जिन्नसांचा कच्चेपणा पूर्णपणे कमी होतो, त्यामुळे कढीला खूप छान टेस्ट येते. सर्व जिन्नस व्यवस्थित भाजून झाल्यानंतर त्यामध्ये सुक्या मिरचीचे 3 ते 4 तुकडे टाकून घेऊयात. फोडणीमध्ये सुक्या लाल मिरच्या टाकल्या असताना तर ही मिरची करपली असते, त्यामुळे फोडणी व्यवस्थित फ्राय झाल्यानंतरच त्यामध्ये लाल मिरच्या टाकून घ्याव्यात. त्यानंतर पाव चमचा हिंग टाकून पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करूयात.
आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ज्या वाटीने दही घेतलं त्या वाटीने एक वाटी पाणी टाकून हे पाणी हलकंसं गरम झाल्यानंतर आता आपण जे फेटलेलं दही आहे ना ते ओतून घेऊयात. अशा प्रकारे फोडणीमध्ये पाणी ओतल्यामुळे अजिबात कढी फुटली जात नाही, ही एक महत्त्वाची टीप आहे. फेटलेलं दही ओतून घेतल्यानंतर अजून त्यामध्ये एक वाटी पाणी घालून घेऊयात. आता कढीची कन्सिस्टन्सी तुम्हाला कितपत पातळ हवी ना त्यानुसार तुम्ही त्यामध्ये पाणी घालून घेऊ शकता. वाफळत्या भातावरती आंबट, गोड आणि तिखट चवीची ही चमचमीत अशी कढी खायला दिली की सर्वच जण आवडीने खातील. आता त्यामध्ये मी एक चमचा गूळ आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहे. आता मध्यम आचेवरती आपण 4 ते 5 मिनिटं छानपैकी या कढीला कड काढून घेऊयात. कारण की दह्यामध्ये आपण बेसन घातलेलं होतं त्यामुळे बेसन व्यवस्थित शिजलं पाहिजे. तसं कढीमध्ये बेसन टाकल्यामुळे कढीला दाटसरपणा देखील खूप सुंदर असा येतो. दही फेटत असतानाच त्यामध्ये बेसन आणि हळद टाकल्यामुळे कढीला कलर देखील खूप सुंदर असा येतो. तर ह्या ठिकाणी कढीला छानपैकी कड आलेला आहे. आता त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. तर अशाच प्रकारे आपली चटपटीत अशी दह्याची कढी तयार झालेली आहे. तुम्ही देखील करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर तुम्हाला अगदी साधी सोपी ही माझी दह्याच्या कढीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.